सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा फक्त Muktagiri news. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. शिखर शिंगणापूर यात्रेच्या नियोजनासाठी बोलावलेल्या बैठकीमध्ये प्रांताधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे ग्रामस्थ नाराज झाले. त्यामुळे आता यात्रा सुरळीत पार पडण्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाचीच राहील असे सरपंचांनी सांगितले आहे. पाहूया ही बातमी. माण तालुक्यातील शिंगणापूर यात्रा नियोजन बैठकीत माण खटावचे प्रांताधिकारी दादासाहेब कांबळे यांनी स्थानिक सरपंच व सदस्यांना डावलून मनमानीपणे निर्णय घेतला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तर त्यामुळे यात्रा काळात भाविकांना पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची जबाबदारी पूर्णपणे प्रशासन यंत्रणेवर राहील अशी माहिती शिंगणापूरचे सरपंच अभय मेनगुदळे यांच्यासह ग्रामस्थांनी शिंगणापूर ग्रामपंचायत कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. शिंगणापूर यात्रेसाठी प्रतिवर्षी 2 बैठकींचे नियोजन करण्यात येते. मात्र यावर्षी 22 मार्च रोजी आयोजित केलेल्या प्राथमिक बैठकीत प्रांताधिकारी दादासाहेब कांबळे यांनी निवडणुकीचे कारण देत केवळ 10 मिनिटातच पाठ फिरवली. तर 5 एप्रिल रोजी झालेल्या दुसऱ्या बैठकीत जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेल्या प्रांताधिकारी कांबळे यांनी ठोसपणे निर्णय घेतले नाहीत. तसेच पहिल्या बैठकीत झालेले निर्णय व उपाययोजना यांचे इतिवृत्तही ग्रामपंचायतीस दिले नाही. याशिवाय सुरू असलेल्या नियोजन बैठकीत यात्रेकरू भाविक यांच्यासाठी संभाव्य उपाययोजनांचे निराकरण करीत असताना त्यांना खंडन करून खाली बसवले. यावर्षी दुष्काळी परिस्थिती असल्याने यात्रा काळात पाणी पुरवठ्याबाबत निर्माण होणाऱ्या समस्यांची चर्चा करण्यासाठी उभा राहिलो असता आपणास प्रांताधिकाऱ्यांनी बोलू दिले नाही. यात्रेमध्ये भाविकांना सोयीसुविधा देण्याचे प्रत्यक्ष कामकाज ग्रामपंचायत करत असते. मात्र सरपंच व अन्य सदस्यांचे म्हणणे ऐकून न घेता त्यांना डावलून यात्रा बैठकीत निर्णय घेण्यात आल्याने ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी प्रांताधिकारी कांबळे यांचा निषेध केला. तर यावर्षी यात्रा नियोजन बैठक म्हणजे केवळ कागदोपत्री फार्स असल्याचे सरपंच मेनकुदळे यांनी सांगितले आहे. तर शिंगणापूर ग्रामस्थांनी याबाबत संताप व्यक्त केला. त्यामुळे भाविकांना सोयीसुविधा पुरवण्याची कोणतीही जबाबदारी ग्रामपंचायत पदाधिकारी घेणार नसून यात्रा पार पडण्याची जबाबदारी प्रशासन यंत्रणेवर राहील असेही ते म्हणाले.
यात्रा ही आता 10 तारखेपासून चालू होत आहे, तरी प्रशासनामार्फत कोणतीही पाण्याची वगैरे कोणती व्यवस्था नाही. आणि एक आमचे ग्रामस्थ अभय मेनकुदळे आणि सरपंच आहेत, ते बोलण्यासाठी उभा राहिल्यानंतर त्यांना ह्या सगळ्या लोकांनी सांगितलं, प्रांत साहेब वगैरे जे जे काय अधिकारी होते त्या सगळ्या लोकांनी सांगितलं आचारसंहिता चालू आहे, तुम्ही काही बोलायचं नाही. आचारसंहितेत देवस्थानबद्दल बोलावं, यात्रेबद्दल बोलावं का न बोलावं असा प्रश्न ग्रामस्थांना सगळ्या निर्माण झाला. आचारसंहिता लागली म्हणजे काय यात्रा भरवायची नाही का ह्या लोकांनी? आणि चैत्रशुद्ध पंचमीला हळद लागली जाते शंभू महादेवाची. त्याच्यानंतर अष्टमीला देवाचं लग्न लागलं जातं आहे आणि 17 तारखेला देवाच्या कावडी वगैरे, 16 तारखेला महादेवाच्या कावडी मुंगी घाटातून येणार आहेत. तर पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था ही उत्तम प्रकारे प्रशासनाने करावी. प्रशासन जर ग्रामस्थ लोकांना बोलून देत नसेल आणि दाबून ठेवत असेल समजा, तर काय फायदा आहे का? ग्रामस्थांनी बोलावं का न बोलावं का? आचारसंहिताच त्यांना लावायची प्रत्येक गोष्टीत. आम्ही का कोणत्या राजकीय पक्षाचे लोक आहेत का काय आहेत म्हणून त्या लोकांनी असं बोलावं प्रांत साहेबांनी आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दीपकराव तंडेबोडवे, मुख्य पुजारी शिखर शिंगणापूर, अखिल महाराष्ट्राचं कुलदैवत राजा शिवशक्तीचा शंभू महादेव छत्रपतींचं प्रमुख आराध्य दैवत आणि महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून या शिखर शिंगणापूरची मूर्ती या ठिकाणी असते.
शिवभक्त सिद्धाराम विभूते सोलापूर यांच्याकडून अन्नदानासाठी, बांधकामासाठी, कलरकामासाठी 51 रुपये देणगी आली.
या शंभू महादेवाची यात्रा
शंभू महादेव यांचे कल्याण करो.
चैत्रशुद्ध अष्टमीपासून चैत्रशुद्ध पंचमी ते पौर्णिमा अखेर असे 10 दिवस असते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून खूप लोक या ठिकाणी असतात. या ठिकाणी दोन लिंग ही इथलं प्रमुख वैशिष्ट्य आहे. माता पार्वतीसह शंकर आणि लक्ष्मीसह विष्णू अशी या ठिकाणी हे आहे. त्याचबरोबर शक्ती म्हणजे सर्व भक्तांच्या शक्तिभक्ती ऐक्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी मुंगी घाटातून कावडीचा सोहळा फार मोठ्या प्रमाणात येतो की जे साहस म्हणून पाहायला लोक या ठिकाणी येतात. समुद्रसपाटीपासून 1050 मीटरची उंची आहे. मंदिराची रचना हेमाद्री नावाच्या सरदारांनी शोधून काढल्यामुळे याला हेमाडपंथी असं म्हणतात. यादवकालीन 1280 सालचं मंदिर असून यादवकालीन सिंघण राजा त्या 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 तत्पूर्वी तेव्हापासूनचं हे मंदिर आहे. यापुढे राजे भोसले, सातारचे कल्पनाराजे भोसले उदय महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणची रंगरंगोटी आणि सगळी हे चालू असते. त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांच्यासाठी या ठिकाणी सुविधा होणं आजही काळाची गरज आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं फार मोठं दुर्भिक्ष आहे. या ठिकाणी मालोजीराजांनी बांधलेला मोठा तलाव आहे, मात्र वर्षानुवर्ष या ठिकाणी पाऊस कमी असल्यामुळं तो कोरडा तलाव पडतोय. गेले 10 वर्ष प्रादेशिक योजना चालू होती, मात्र ती योजना बंद असल्यामुळं लोकांचे फार मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. प्रशासन गांभीर्यानं कोणत्याही प्रकारचं घेत नाही. केवळ नुसती यात्रा नियोजन बैठका होतात, केवळ एक फार्स म्हणून कागदपत्री घेतलं तर प्रत्येकजण आपापली जबाबदारी झटकतोय की या ठिकाणी येणाऱ्या शिर्डी असेल, पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, त्या दर्जाची माणसं या ठिकाणी ते तितकी गर्दी वर्षात कमीत कमी यात्रेला 10-15 लाख भाविक येते. मात्र पाण्याचं दुर्भिक्ष आहे, शौचालयाची सोय नाही, स्वच्छतागृहाची सोय नाही, निवासाची सोय नाही, आंघोळीची सोय नाही, अशा सगळ्या सुविधा आहे. आणि या एवढं सगळं असताना अदर्जा ह्याला मिळाला पाहिजे. खरं तर अदर्जा अद्यापही मिळालेला नाही आणि त्यामुळे या इथले काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांचंही दुर्लक्ष आहे. ग्रामपंचायतीला कोणत्या प्रकारचं उत्पन्न, ग्रामपंचायतीकडे जेव्हा आम्ही जातो तेव्हा ग्रामपंचायत सांगते आमच्याकडे कोणत्या प्रकारचं उत्पन्न नाही, फंडिंग नाही, आम्ही विकास कसा करायचा. आणि या सगळ्यामध्ये या भाविकांना आलेल्या अत्यंत गैरसोयीला त्यांना सामोरं जावं लागतं. मात्र हे शिखर शिंगणापूर एवढं मोठं सुंदर मंदिर आहे की आज कोटी रुपये जर खर्च केले तर ह्या मंदिराची रचना होणार नाही. अशा या मंदिराची देखभाल चांगल्या प्रकारे व्हावी. भाविकांना या शिखर शिंगणापूरच्या वतीनं मी सर्व भाविकांच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत करतो. 10 दिवस चाललेली ही यात्रा, लोक इंग्लंडला जातील, अमेरिकेला जातील, पण काठ्या कावडीचा जो आनंद आहे तो केवळ भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि शिखर शिंगणापूरमध्ये. आणि हा आनंद या ठिकाणी नगारा वगैरे हे जी सगळी ही जी सनई नगारा या ठिकाणची सगळी सेवाधारी मंडळी अव्याहत 12 महिने इथले हे चालत असतात. शेडगे दरवाजा, सदर सोपा, जिजाऊ दरवाजा असे या ठिकाणी 4-5 दरवाजे आहेत. पुढे गुप्तलिंग आहे, खाली अमृतेश्वराचं मंदिर आहे. या मंदिराच्या भोवती अष्टलिंग आहे आणि पलीकडं मुंगी घाट हा अत्यंत थरारक चित्र थरारक असणारा असा हा मुंगी घाट आहे आणि त्याची सगळ्याची डागडुजी सुविधा व्हावी, शासनानं याकडे लक्ष द्यावं, प्रशासनानं गांभीर्याने याच्या काळजी घ्याव्यात, या पद्धतीच्या माझ्या सर्वांना विनंती आहेत. आणि येणाऱ्या भाविकांनी स्वयंशिस्त पाळून चांगल्या प्रकारची यात्रा शांततेनं पार पाडावी आणि या आपल्या मोठ्या महादेवाची महती केवळ महाराष्ट्र राज्यापुरती नव्हे तर देशाच्या बाहेर कानाकोपऱ्यात जावी, लोकांना आनंद मिळावा अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करतो.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे 6 एप्रिल ते 19 एप्रिल या दरम्यान फार मोठी यात्रा संपन्न होत असते. यात्रेसाठी साधारणतः 15 ते लाख भाविक महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, गुजरात, गोवा इत्यादी प्रदेशातून ते भाविक येत असतात. या भाविकांना सेवा सुविधा पुरवण्याचं जे काम आहे ते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष होत असते आणि यासाठी प्रशासनाला सहकार्य म्हणून प्रशासनाच्या माध्यमातून दरवर्षी 2 मिटिंग घेतल्या जातात. एक मिटिंग असते ती प्रांतांच्या अध्यक्षतेखाली असते, दुसरी मिटिंग असते ती कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली असते. परंतु यावेळेला आचारसंहितेचा सावट असल्यामुळं पहिली मिटिंग प्रांत साहेबांनीच घेतली. त्या मिटिंगमध्ये निवडणुकीचंच कारण सांगत 10 मिनिटात प्रांत साहेबांनी पाठ फिरवली आणि मिटिंग अगदी कागदोपत्री ठरल्याची भावना आमच्या सर्वांसह कावडीधारक असतील, भाविक असतील, ग्रामस्थ असतील, स्थानिक या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि काल यात्रेची अंतिम बैठक म्हणजे 5 तारखेला माननीय प्रांत साहेबांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी विविध अधिकाऱ्यांच्या उपस्थित आयोजित केली. त्या मिटिंगमध्ये खरं तर सगळ्या विभागांचा आढावा होणं गरजेचं होतं. किंबहुना यात्रा भरवण्यासाठी एवढी 15 ते 20 लाख भाविकांची यात्रा, गावामध्ये पाण्याचा ठेम नाही. आज गावामध्ये स्थानिकांना सुद्धा 15 ते 20 दिवसातनं एक वेळ टँकर अशी अवस्था असताना एवढ्या मोठ्या लोकसंख्येची यात्रा भरवत असताना नियोजनही त्याच पद्धतीने होणं गरजेचं होतं. किंबहुना ग्रामपंचायत, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, भाविक, कावडधारक या सगळ्यांना त्यांच्या अडीअडचणी खरं तर प्रांत साहेबांनी मांडून दिल्या पाहिजे होत्या. त्यांच्या अडचणी मांडल्याच्या नंतरच त्यावर काय ते शासनाने उपाययोजना केली असती. पण अडचणीत जर मांडून दिल्या नाहीत तर प्रांत साहेब किंवा प्रशासन उपाययोजना काय करणार आहे? आणि मी स्वतः किंवा आमचे उपसरपंच बोलायला उभा राहिल्यानंतर तुम्ही बोलूच नका केवळ ग्रामसेवकच बोलतील. ग्रामसेवकाला येऊन 2 ते 3 महिने झाले, आजपर्यंत यात्रा काय माहीत नव्हती, पण ग्रामसेवकांनीच बोलायचं, दुसऱ्या कुणीच बोलायचं नाही आणि केवळ अधिकाऱ्यांशी बोलूनच ही यात्रेची मिटिंग संपवली. त्यामुळे आजही यात्रेचं नियोजन पूर्णतः विस्कळीत झालं. याला प्रांत साहेब पूर्णतः जबाबदार आहेत. जर आम्हाला बोलू दिलं असतं, आम्ही आमच्या समस्या सांगितल्या असत्या, त्यावर प्रशासनानं उपाययोजना केली असती. पण कुठल्याही विभागाचा व्यवस्थित आराखडा किंबहुना त्यांच्या समस्या, त्यावर करायचे उपाय याबाबत सविस्तर न चर्चा करता प्रांत साहेबांनी आम्हा सगळ्या ग्रामस्थ, ग्रामपंचायत पदाधिकारी, भाविक यांना अपमानित करून स्वतःच्या हेकेखोरपणानं, मनमानीपणानं सगळे निर्णय घेतले आणि कोणत्याही ठोस निर्णयाशिवाय बैठक संपल्याचं जाहीर करून प्रांत साहेब निघून गेले. त्यामुळं या ठिकाणी नियोजनाच्या बाबतीत ग्रामपंचायत असो, स्थानिक असो किंवा गावातील प्रतिष्ठित व्यक्ती ज्यांचं नियोजनामध्ये मोलाचं मार्गदर्शन असतं, सहकार्य असतं, असे सगळे लोक या आमच्या अवमानित करण्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्या यात्रेच्या नियोजनापासून दूर राहण्याचा सगळ्यांनी निर्णय घेतला आणि त्या पद्धतीनं प्रांत साहेबांनी मग इथून पुढचं नियोजन करावं आणि त्या पद्धतीने यात्रा भरवावी. आमच्या त्यांना शुभेच्छा राहतील, जे काय सहकार्य त्यांना लागेल ते आम्ही करू, पण यात्रेच्या नियोजनात प्रांत साहेबांनी त्यांच्या म्हणण्यानंच यात्रा पार पाडावी अशा प्रकारची आम्ही विनंती केली. आम्ही त्यांना सहकार्य करू.